श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. श्रीराम जय राम जय जय राम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. रत्न खचित मणी वर्णू काय मुकुटी, रत्न खचित मणी वर्णू काय मुकुटी. आरती ओवाळू 14 भुवनांचे पती, आरती ओवाळू 14 भुवनांचे पती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. कनकाचे ताट करी धनुष्यबाण, मारुती पुढे उभा हात जोडून. कनकाचे ताट करी धनुष्यबाण, मारुती पुढे उभा हात जोडून. जय राम श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. भरत शत्रुघ्न दोघे चामर ढाळीती, भरत शत्रुघ्न दोघे चामर ढाळीती. स्वर्गावरुनी देव पुष्पवृष्टी करीती, स्वर्गावरुनी देव पुष्पवृष्टी करीती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. लक्ष्मणाने सेवा केली रामचंद्राची, लक्ष्मणाने सेवा केली रामचंद्राची. 14 वर्ष आहार निद्रा नाही तयाशी, 14 वर्ष आहार नाही निद्रा तयाशी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम.
विष्णुदास नामा मने मागणे हेची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची. विष्णुदास नामा मने मागणे हेची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची. जय राम श्रीराम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम.